नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू तालुक्यातील महालक्ष्मी यात्रेत मनोरंजनाच्या नावाखाली अल्पवयीन मुलांचा भीक मागण्यासाठी वापर. महालक्ष्मी यात्रा आपल्या जोश, शोर आणि उत्साहाच्या प्रवाहात सुरू असून त्या ठिकाणी खेळणे, तीर्थप्रसादची दुकाने, पाळणे, सर्कस, विविध शोभेच्या वस्तू, विविध किराणा सामान आणि अवैध मार्गाने पैसे कमावणारे सुद्धा दिसून येत आहेत. लहान मुलांच्या माध्यमातून सुद्धा पैसे कमवण्याची नवीनच पद्धत कलाच्या रूपात प्रदर्शित करून अनोळखी किंवा अज्ञात व्यक्तींकडून हे बाल दुष्कृत्य केले जाताना दिसत आहे. यामध्ये लहान मुलांना चित्र विचित्र रंगाने रंगवून लोकांसमोर एक बाहुला बनवून आकर्षणच्या रूपात वापरल्या जाताना दिसत आहे. ती लहान मुले उपाशीपोटी तासनतास उभे राहून जत्रेमध्ये येणाऱ्या हजारो भाविकांचे मनोरंजन करत भीक मागत आहेत आणि भाविक या लहान मुलांना पैसे देत आहेत. उपजीविका करण्यासाठी खरंच अशा कृत्यांची गरज आहे का, की यामागे अज्ञात व्यक्ती किंवा गँग, टोळके या लहान बाल मुलांचा वापर करून उपाशी ठेवून त्यांचं शोषण करून भीक मागून फायदा कमावण्याचा प्रयत्न करतो की काय? म्हणजे हा एक प्रकारचा अपराधच आहे आणि सुरक्षेसाठी तत्पर असलेले प्रशासन नक्की करते तरी काय? हे तर बालहक्क कायद्याची पायमल्लीच आहे, मानवी मूलहक्क आणि अत्याचारच आहे. याला जबाबदार कोण असा सवाल महालक्ष्मी भाविक करत आहे. संबंधित प्रशासन, मग पोलीस प्रशासन असो किंवा स्थानिक प्रशासन, मनोरंजनाच्या नावाखाली सुरू असलेल्या बालशोषणाच्या बाबतीत बघ्याची भूमिका घेणार की यामागील कारणांचा शोध घेणार? रिपोर्टर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी रहीम कुरेशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.